नमस्कार. बळीराजाचे चिखलात रुजलेले पाय हा एक व्हिडिओ मी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पूर्वी प्रसिद्ध केला होता आणि एका वेगळ्या ध्येयाने मी मागची विधानसभेची निवडणूक लढलो होतो. अरोलीच्या सभेत एकदा मी बोलता बोलता असं जाहीर केलं होतं की मी माजी आमदार होतो तेव्हा पालकमंत्री शेत पांदन रस्ते योजना केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचं मातीकाम केलं. कालांतराने लोकांची मागणी होती की मुरुमकरण खडीकरण करावं आणि मी देखील एकदा सभेत म्हटलं होतं की जर मी निवडून आलो, आमदार झालो तर खडीकरण करेल, मंत्री झालो तर डांबरीकरण करेल, अशा पद्धतीची ग्वाही मी जनतेला दिली होती. मी विधानसभेत खूप प्रदीर्घ संघर्ष केला, अनेक ग्रामीण आमदारांनी मला साथ दिली, मी त्या सर्वांची लिडरशिप केली, नेतृत्व केलं आणि विधानसभेमध्ये मी अडून बसलो की आपण नेहमी सांगत होता की हे व्ही आर आणि ओडीआर रस्ते हे जिल्हा परिषदचे आहेत आणि त्यामुळे राज्य सरकार फक्त राज्यमार्ग किंवा प्रमुख जिल्हा मार्गाचे रस्ते बनवेल आणि हे रस्ते जिल्हा परिषदचे असल्याने ही जबाबदारी जिल्हा परिषदची असं सांगून मागील स्वतंत्र भारतामध्ये पंचवीस पंच्याहत्तर वर्ष हाच उत्तर मिळत होतं. नंतर माझ्या प्रयत्नामुळे एक मोठा निर्णय झाला की महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात ग्रामीण रस्ते आणि इतर जिल्हा मार्ग ज्यात अनेक एका गावातून दुसऱ्या गावाला जाणारे पांदन देखील होत्या त्याचा समावेश करण्यात आला. मी अनेक आमदारांना घेऊन विधानसभेमध्ये हट्टाची भूमिका घेतली आणि सरकारला सांगितलं होतं की जोपर्यंत हे रस्ते तुम्ही अर्थसंकल्पात समावेश करणार नाही तोपर्यंत मी पंचवीस पन्नास सुमारे चाळीसच्या वर आमदार होते की ज्यांनी भूमिका घेतली की आम्ही विधानसभेमध्ये बजेट पास होऊ देणार नाही. शेवटी सरकारला नमावं लागलं. सरकारचे अधिकारी सांगत होते की असंवैधानिक आहे, हे राज्य सरकारला करता येत नाही, परंतु आमच्या आमदारांच्या आग्रहास्तव सरकारला नमावं लागलं आणि अर्थसंकल्पात ग्रामीण भागातील जे एका गावातून दुसऱ्या गावाला जाणारे जे पांदन किंवा असे रस्ते होते की ज्याच्यामध्ये अतिशय दलदल होती आणि त्यातून बैलबंडी सुद्धा जाऊ शकत नव्हती. मी सांगताना मला अतिशय आनंदाने अभिमान होत आहे की आज आपल्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त जे ग्रामीण मार्ग आहे त्याचं डांबरीकरण या ठिकाणी आपण केलेलं आहे. मी अतिशय जबाबदारीने सांगतो, किमान सहाशे ते एक हजार कोटी रुपये आपण त्यासाठी खर्च केलेले आहेत.
आणि त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये गावाचे दुसऱ्या गावाला जाणाऱ्या ज्या शेतकऱ्यांचे शेत रस्ते होते त्यात बहुतांश प्रमाणात डांबरीकरण झालेलं आहे. आपण पाहत असाल तारसा, चाचे, रेवराल, खर्डा किंवा पारशिवनी तालुक्यातील निमखेडा अनेक गावामध्ये आपण आज पाहत आहे की ज्या रस्त्यामध्ये बैलबंडी जात नव्हती त्या रस्त्यावर आता डांबरीकरणाचे रस्ते आपण करत आहोत. आपल्याला कल्पना असेल की एकदा विधानसभेमध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की ashishjaiswal यांच्या आग्रहामुळे आम्ही मुख्यमंत्री सडक योजनेच्या रस्त्याला सिमेंटीकरण करण्याची योजना आली. एक दिवस मी विमानात प्रवेश प्रवास करत होतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की मुख्यमंत्री सडक योजनेचे रस्ते खूप खराब आहेत, कारण की त्याची जी ट्रीटमेंट आहे ती चांगली नाही. मी माझ्या मतदारसंघामध्ये थर्मोप्लास्टिक पेंट, पांढरा पेंट लावून, कॅटाईज लावून अनेक रस्ते केले, ज्याचा आपण साक्षीदार आहात. तो ट्रीटमेंट हा नॅशनल हायवेचा आहे, त्याला डीबीएमबीसी किंवा बीएमबीसी असं ट्रीटमेंट म्हणतो. आणि ग्रामीण रस्ते आहे ते कार्पेट आणि सिलकोटचे होतात, जे एक वर्ष दीड वर्षापेक्षा जास्त टिकत नाही. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये फक्त आपली एकमेव विधानसभा की ज्या विधानसभेमध्ये नॅशनल हायवेच्या ट्रीटमेंटनी आपण रस्ते करतो, त्यामुळे त्या रस्त्याची क्वालिटी खूप चांगली आहे. आता मुख्यमंत्रीमध्ये माझ्या खूप आग्रहानंतर सरकारने सिमेंट रस्त्यातून करण्याचा जो निर्णय घेतला होता त्याच्यामध्ये आज सुमारे सत्तर कोटी रुपयाचे रस्ते मंजूर झाले. हा माझ्या जीवनासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. ज्या चोखाळा ते तरोडी रस्ता हा तीन कोटी एक्क्याऐंशी लाख सत्तावन्न हजार, पारशिवनी ते निंबा जे अतिशय पांदन आहे ज्याच्यामध्ये पूर्वी आपण दोन कोटी रुपये दिलेले आहेत त्यात नऊ कोटी शहाऐंशी लाख, येसंबा ते कन्हान निलजबोरी याला दहा कोटी पेक्षा जास्त रक्कम आहे, वाघोली ते वराडा आणि वराडा ते टेकाळी याला अकरा कोटी एकावन्न लाख रुपये आहे, खेडी ते निमखेडा याला सहा कोटी बत्तीस लाख सत्तेचाळीस हजार, दुधाला तुमानते खापरखेडा याला चार कोटी एकोणऐंशी लाख, तारसा ते आष्टी रस्ता याला पूर्वी मी पैसे दिले होते दोन ते तीन कोटी रुपये, त्याला आता सहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, चाचेर ते आष्टी रस्ता याला देखील मी डांबरीकरण केलेलं आहे काही प्रमाणामध्ये दोन कोटी रुपये देऊन, त्याला पाच कोटी सात लाख रुपये, नगरधन ते बिजेवाडा हे पांदन आहे जे कधी कोणालाच माहित नव्हती, अतिशय दलदल आहे, या रस्त्याला सहा कोटी सत्तावीस लाख ही ऑर्डर आता मंत्रालयातून आलेली आहे. आणि जे शेत रस्ते ज्याचा स्वप्न मी पाहून विधानसभेत उभा होतो ते सर्व रस्ते आता हे जे रस्ते ज्याची यादी मी आपल्याला वाचून दाखवलेली आहे हे सिमेंटचे होत आहेत.
मला अतिशय समाधान यात होत आहे. तुम्ही सर्वांनी मला अपक्ष आमदार म्हणून निवडून पाठवलं आणि त्यातून हे एक मोठं काम मला करता आलं की ज्या ग्रामीण भागात कोणी वकील नव्हतं, ज्या शेतकऱ्यांचं दुःख कोणी समजून घेत नव्हतं, तो त्या दुःखाची जाणीव मी सरकारला करून दिली आणि फक्त करून दिली नाही तर सहाशे ते हजार कोटी रुपयाचे काम आज आपल्या प्रगतीपथावर आहे की ज्याच्यातून डांबरीकरण आणि सिमेंटीकरण होत आहे. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत अजून एक मोठी यादी आपली मंजूर होणार आहे, ज्यात अजून खूप मोठ्या प्रमाणामध्ये असे शेत रस्ते, मग ते भेंडाळा ते सुंदरगाव असो की मी त्या गावाचा एखाद्या गावाचा उल्लेख करू इच्छित नाही, परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की तुमच्या गावामध्ये असे किती रस्ते होते की जे रस्ते ज्याला कधी कोणी पन्नास पंच्याहत्तर वर्षात कधी कोणी काम केलं नाही, पाहिलं नाही, परंतु आज ते रस्ते डांबरीकरण होतो, त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या शेताची किंमत वाढत आहे. बैलबंडी जे पावसाच्या पूर्वी पावसाळ्यानंतर जात नव्हती आणि पावसाळ्याच्या पूर्वी लोक सल्फेट नेऊन ठेवत होते, त्या रस्त्यामध्ये आज कार जात आहे, ट्रक जाणार आहे आणि लोकांना खूप मोठी सुविधा या निमित्ताने होणार आहे. मजूर देखील अनेक गावात जायला तयार नव्हते शेतापर्यंत, असे सर्व रस्ते आता आपण डांबरीकरण करत आहोत आणि त्यात महाराष्ट्रात रामटेक विधानसभा ही सर्वात पुढे आहे. हे माझं ओपन आव्हान आहे. कोणी जर या संदर्भामध्ये अभ्यास केला किंवा दुसऱ्या मतदारसंघात जाऊन पाहिलं तर मी अतिशय जबाबदारीने सांगतो, कोणी मला आव्हान द्यावं, मी त्याला ही सर्व यादी द्यायला तयार आहे. काही लोक टीका करतात की कुठे गेले माझे पांदन रस्ते, हे सर्व यादी मी आपल्याला फेसबुकवर प्रकाशित करणार आहे, प्रसिद्ध करणार आहे आणि आपल्या विरोधकाचे तोंड बंद करणार आहे. आणि त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी माझं आव्हान स्वीकारावं. पुराव्याशिवाय मी बोलत नाही, वकील माणूस आहे, कागदपत्र आणि पुराव्याशिवाय कधीही खोटं मी बोलत नाही. याचा पुरेपूर मंजुरी आदेश, टेंडर, वर्क ऑर्डर आणि प्रत्यक्षात काम सुरू झालेलं आहे. हे सर्व कामाचे वर्क ऑर्डर झालेले आहे. ठेकेदार कामामध्ये इतके काम आहे की ते कामामध्ये ओव्हरलोड झालेले आहे, ते काम करू शकत नाही, ठेकेदार कमी पडून राहिले. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आपल्या विधानसभेत हे काम मंजूर केले. अनेक गोष्टीमध्ये आपण पुढे आहोत, परंतु शेत आणि पांदन रस्त्यामध्ये आपण महाराष्ट्रात पुढे आहोत याचा मला सार्थ अभिमान आहे आणि आनंद आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.